हॅलो गाईज, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बेत आहे झणझणीत असा गावरान पद्धतीने चिकनचा रस्सा आणि चिकनचं सुक्कं एकाच वाटणामध्ये आपण दोन्ही पण पदार्थ बनवणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण वेळ न दवडता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन जे आहे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गॅसवरती एक पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला चिकन त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेलामध्ये, आणि छान तेलामध्ये आपल्याला चिकन परतायचं आहे. तर सगळं चिकन टाकून घेतलं आहे, तर तेलामध्ये छान परतायचं आहे. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण हळद आणि मीठ टाकून घेऊयात. अर्धा चमचा इथं हळद टाकले, अर्धा चमचा मीठ टाकले. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. छानपैकी तेलामध्ये असं भाजायचं आहे चिकनला. आणि आता आपण झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं वाफ काढून घेऊयात. बघा 4च मिनटं झालेले आहेत आणि चिकनला पाणी सुटलेलं आहे छान असं. तर चिकनला पाणी सुटलेलं आहे. चिकन लगेच शिजतं, त्याच्यामुळं जास्त वेळ लागत नाही. तर इकडे मी गरम पाणी ठेवले. तर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेऊया. आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी ओतायचं. बघा अशा पद्धतीने. तर आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी करून घेऊया. मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे मोठी, कांदे 2, लसणाच्या 2 गड्डे घेतलेले आहेत. तर लसूण छान सोलून घेतलेलं आहे, खोबरं आहे ते चॉप करून घेतलेलं आहे. तर चिकनला इथे छान उकळी आलेली आहे. चिकन 80% शिजवायचं आहे आपल्याला. हे बघा झाकण ठेवलं, गॅस बंद केला आहे. आता वाटण करून घेऊयात. तर इथं खोबरा भाजून घ्यायचा आहे. खोबरं जे आहे ना ते आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरे छान उभे काप करून घ्यायचं किंवा खिसून घेतलं तरी चालेल. बघा खोबरं छान असं भाजलेलं आहे, लालसर होईपर्यंत अशा पद्धतीनं भाजायचं. थोडं तेल टाकायचं म्हणजे खोबरं छान भाजलं जातं. आता मी काढून घेते आणि आपण कांदा टाकलाय. कांदा पण असा छान असा भाजला पाहिजे. थोडं तेल टाकायचं थोडा भाजल्यानंतर, म्हणजे छान भाजला जातो कांदा खरपूस. तर कांदा पण छान भाजला आहे, तर काढून घेऊया.
तर इथं मसाल्यासाठी सगळं रेडी झालेलं आहे. इथं खोबरं घेतलं आहे भाजून, कांदा घेतला आहे भाजून, आलं लसूण घेतलेलं आहे चॉप करून, लसूण घेतला आहे सोलून, आलं चॉप करून घेतलं आहे, जिरा आहे, कोथिंबीर आहे, थोडी दालचिनी आहे, लवंग आहे थोडी 2-3 आणि काळी मिरी आहे. तर आपण हा मसाला आहे ना वाटून करून घेऊयाचं सगळं. हे बघा, वाटण केल्यानंतर छान असा मसाला रेडी झालेला आहे, खूप छान सुगंध सुटला आहे. तर आता आपण फोडणी देऊयात. तर इथं कांदे 2 घेतल्यात उभे चिरून, टमाटर घेतलं एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतलेला आहे. इथं कढीपत्ता आहे थोडासा. तर पहिलं सुक्कं करून घेऊया आपण. कढईमध्ये थोडं तेल टाकलं आहे, तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ते छान तडतडल्यानंतर आपण कांदा टाकूयात. तर कांदा पण छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत छान असा कांदा भाजायचा आहे. अशी पद्धत केली ना खूप छान हे सुक्कं आणि रस्सा तर आहे ना खूप छान लागतो आणि सुक्कं पण खूप छान लागतं. आता टाकूया टमाटर. तर टमाटर लवकर आपल्याला शिजण्यासाठी थोडं मीठ टाकायचं, म्हणजे काय होतं ना की टमाटर पटकन शिजलं जातं. हे बघा, टमाटर शिजलेलं आहे, कांदा टमाटर छान असं भाजलेलं आहे तेलात. आता आपण मसाला टाकूयात. वाटण केलं होतं ते आपल्याला जेवढं सुक्याला लागणार आहे तेवढं वाटण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. छान हे तेलामध्ये कांद्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं वाटण आहे हे. तर अशा पद्धतीनं छान तेला कांद्यात आपल्याला हे वाटण भाजायचं आहे. खूप छान तेल सुटलं आहे आता. तर आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करूया. थोडी हळद टाकलेली आहे मी. तेल सुटलेलं आहे छान मसाल्याला. आता आपण तिखट, लाल तिखट ॲड करूया. आम्ही घरी जो मसाला वापरतो वर्षभरासाठी तोच टाकलेला आहे इथं मी, घरातला मसाला.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. आमच्याकडं चिकन किंवा मटण असले तर झणझणीतच लागतं. बघा, चटणी टाकली की छान असं हलवून घ्यायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं तिखट टाकत आहे मी. तर छान असं मसाला टाकला आहे, मसाला पण छान भाजला आहे, चटणी पण छान भाजलेलं आहे, लाल तिखट.
आता सगळं चिकन आपण ॲड करूया.
तर आपण चिकनचे पीसेस आहेत ना ते ॲड करूया आता.
हे बघा, सगळं चिकन घातलेलं आहे इथं मी. सुक्यामध्ये, आमटीमध्ये, रस्स्यामध्ये थोडंच ठेवलेलं आहे, 3च पीस ठेवलेले आहे, 3 ते 4 पीस. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स केल्यानंतर आणि जे पाणी आहे ना चिकनमधलं, चिकन ज्याच्यामध्ये शिजलेलं तो रस्सा आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला लागेल तसा. कितपत आपल्याला चिकनची ग्रेव्ही हवी आहे त्याच्याप्रमाणे तेवढं टाकून घ्यायचा. मला इतपत ग्रेव्ही पाहिजे होते आणि थोडं शिजणार पण आहे, म्हणजे एका दुसरी उकळी आता झाकण मारून ठेवून द्यायचं आहे कोथिंबीर टाकून. थोडं आटेल त्यासाठी मी जास्त घट्ट व्हायला नको म्हणून थोडंसं तो रस्सा टाकलेला आहे. आणि तर आता झाकण मारून कोथिंबीर टाकणार आणि झाकण मारून 3 ते 4 मिनटं ठेवून देऊयात. एक वाफ काढूया. हे बघा, छान अशी कोथिंबीर टाकायची वरून. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता ज्याच्यामध्ये आपण चिकन शिजवलं होतं तेच पातेल्यामध्ये मी आता 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता आपण रस्सा बनवूयात. तर कढीपत्ता टाकून घेऊया तेलामध्ये. कढीपत्ता जो आहे ना छान तडतडला की आता आपण कांदा ॲड करूया. थोडाफार चिकन शिजले छान मस्त वाफ आले. तर कांदा टाकून घेऊया. टमाटर पण टाकले मी त्याच्यामध्येच.
कांदा टमाटर छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा टमाटर पण छान भाजून घ्यायचं आहे मॅश होईपर्यंत. थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे पटकन आपल्याला भाजलं जाईल कांदा टमाटर. बघा छान भाजलं आहे कांदा आणि टमाटर पण छान भाजलेला आहे. आता हळद टाकायची थोडी. आता आपण लाल तिखट टाकूया, म्हणजे आपला साठवणीचा मसाला असतो तो घरचा, तुम्ही जो वापरता तो टाकू शकता, तुम्ही जो घरी खाता तो. हा जो आमचा मसाला आहे ना, ह्याला कुठली पण भाजी किंवा कुठला पण रस्सा आमटी असेल ते खूप छान होतं, चव ह्याची खूप छान लागते. वर्षभरासाठी आम्ही करून ठेवतो हा मसाला.
तर छानपैकी कांद्या तेलामध्ये आपला मसाला पण छान परतलेला आहे, म्हणजे चटणी छान परतलेली आहे. अजून थोडीशी टाकते, कारण रस्सा जो आहे तो झणझणीत छान लागतो आमच्याकडे सर्वांना, म्हणजे झणझणीत आवडतो तिखट असा. तर आता मसाला ॲड करूया ह्याच्यामध्ये. सुक्यामध्ये टाकून जो मसाला राहिला होता ना तोच मी रश्श्याला वापरत आहे. तर इथे सगळा मसाला मी ॲड केलेला आहे आणि छानपैकी मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. छान थोडं भाजून घ्यायचं एखाद मिनिट. तर आपलं सुक्कं रेडी झालेलं आहे, हे बघा. तर हे चिकनमध्ये रस्स्यामध्ये टाकायला पीस 3 ते 4च ठेवले आहेत, रस्स्यामधलं कोण पीस खात नाही. हे बघा, तर पीस टाकून घ्यायचे आणि जे आळणी पाणी होतं ज्याच्यामध्ये आपण चिकन शिजवलेलं ते पाणी इकडं वापरायचं आहे याच्यामध्ये रश्श्यामध्ये. तर थोडंसं आपण गरम पाणी ओतायचं, आपल्याला कितपत रस्सा घट्ट पाहिजे, तर जास्त घट्ट रस्सा छान नाही लागत, पातळ छान लागतो. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी आता गरम पाणी याच्यामध्ये ओतणार आहे.
गरम पाणी इथं ओतलेलं आहे मी, एक ग्लास आणि 1-1.5 ग्लास गरम पाणी ओतलं आहे. बघा आपलं सुक्कं पण इकडे रेडी झालं आहे. तर आता इथं रश्श्याला पण उकळी आलेली आहे. छान असा सुगंध सुटला आहे सुक्याचा आणि रश्श्याचा दोन्हींचा पण. जरा चाकून बघायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि खूप छान अशा पद्धतीनं हा रस्सा होतो. आमच्या गावच्या साईडला असंच बनवला जातो सुक्का आणि रस्सा. खूप चव छान लागते, अगदी टेस्टी लागते. जे चिकनचा रस्सा किंवा सुक्कं खात नाही ते पण आवडीनं खातात आणि एखादी भाकरी जास्तच खातात. बघा अशा पद्धतीने आपला चिकनचं सुक्कं आणि रस्सा रेडी झालेला आहे झणझणीत असा. तर मी इथं बाऊलमध्ये काढलेला आहे, सुक्कं पण आहे आणि रस्सा पण आहे. तर अशा पद्धतीने गावरान पद्धतीने रस्सा आणि सुक्कं रेडी झालेलं आहे. खरं जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा.